हाय काळी कुठे हाय का बसलेली?
काय ते येतं का रे?
हो काळीला काय आणलंय बघ, बघ उघडून काय आहे मध्ये,
काय आणलं रे? काय?
काय आणलं असेल?
बघ की,
काहीच नसून आलं उद्यामध्ये प- काय
हा. अरे काय आणलं रे काळीला?
बघ की काय आहे ती.
आता मला हे उघडत आहे तरी का?
त्याकडे दे, तिला
आणि इकडे
हा, बघ बरं काय आहे ते.
आणलं या,
काय पण आणते ती.
बघ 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 दे
काढ लवकर.
काय नसून आणलं ग, पॅक करून ठेवली.
आम्हाला बे.
काळी आता अशी खुश होणार आहे बघ फक्त.
हा होय ग, ब- तिला आणलं तिच्यासाठीच आहे काही,
तुझ्यासाठीच आणलं या,
माझ्यासाठी नाही का काही?
नाही नसेल.
तुझ्यासाठी नाही काय, ती फक्त एकटीच आहे, तिला शूट होते.
नाही.
बघ की आता काय आहे ती.
हा लय बाबा, मग आता काय बाय, आम्हाला तर हात बी लावू द्यायची नाही बाबा मग.
एक एक नाही तीन तीन पॅक आहेत मध्ये, माहिती का?
हा
काय आणलं असं नेमकं ह्याच्यामध्ये?
बघ की काय आहे ती, ऑनलाईन मागविलंय.
काय बघ बरं, हाताला लागल, नीट काढ, तिला माहिती आहे काढायची.
फाडून टाकची ना आहे ते बी.
हा मग
तर बघ
मग कसं काढू? नाजूक आहे होय ती.
नीट काढ की, नीट नीट काढ जरा.
चला आपण दमाने काढू.
हा, काढ काढ काढ. काय आणलंय की बाबा, काय आलंय की पार्सल.
काय आहे बघ, थांब थांब थांब, नीट नीट काढ साईडला, नीट काढ नीट.
पावडरचे डबे का?
मग आता गोरं व्हायचं म्हणलं तर पावडर लागणार आहे. किती आहेत बघ मध्ये अजून खायचं.
लय भारी आहे बाबा, लय भारी आहे बाबा ते पावडर.
तीन आणलीस का?
वास येत आहे का बघ.
हम्म. तो आणला होता का?
तीन महिन्यामध्ये गोळी झाली पाहिजे.
तो आणला होता की एकदा असलं,
हा तसलं ती
अरे ते पावडर पण निघणार कशाच लावायचं रे?
तो आणला असंच आहे.
बघ की काढ नीट काढ, टाकशील सगळं खाली पाडून लावू एकदा, लाव गोरी होशील लगेच.
हम्म. नको आता नाही.
हम्म, नाही फोडावं लागते त्याला गोळ पाते.
थांब थांब, तिनं तिनं फोडलं बघ, तिला माहिती आहे पावडर लावायचं गोरं व्हायचं, मग कसली गडबड चालू आहे बघ.
हा लावायला बाबा लय गे, आता लय पांढरं तोंड करते बाबा.
अगं या तीन महिन्यामध्ये बघ नाही काळी गोळी पडली तर पुन्हा बघ.
देतील का मला?
हा
लय आहेत तू खडूस नाही देणार मला माहित आहे.
अगं मग आणलं कोणा आलं ती?
तुला चांगला लागशील उग मला ही केला असशील.
मी काय मी मी काय काळा आहे वय तुझ्यासारखा बघ आहे.
अरे लय गोर आहेस की. अगं बाय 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 बाय, ही उदार पडलेला तुझंच आहे माझा.
हा
हा
मी तर रात्रीच्याला दिसते आहे ना रे, बरोबर आहे की नाही? का रात्री पण नाही दिसत?
बघ Thank you कोण म्हणणार आहे आता?
बरं thank you
तसलं काय आहे नीट.
thank you भैया. बस
हा लात लवकर गोर गोर हो पटापट.
कशाचं गोर मी गोरी आहे आधी नको बोलू.
अरे पावडर ना लावून कुठं गोर होतंय का रे?
इकडे बघ, इकडे बघ, असा फुट काढतो एक आणि पुन्हा बघ तीन महिन्यानंतर फोटो पुन्हा बघ.
हा काढ बरं आता.
बघ पाऊस आला बाहेर, नीट ठेवते, नीट
जाऊ दे मग, तुला घे
हो आला
ठेवून दे बघ.
दोन माझ्या तर्फे, मला एक दे.
पाऊस.
एक नाही ती तिने बी तुलाच राहू दे.
राहू दे का मग? मग तर नंबर एकच आहे की.
नंबर एकच आहे.
तुला नाही गोर व्हायचं?
मला नाही गोरं व्हायचं, तुलाच व्हायचं गोरं.
राहू दे.
तुला रील स्टार काळू बाय म्हणलं तर गोरं व्हावं लागेल का नाही?
हा
का
एवढे पण नाही गाडी लगेच म्हणायला लागला
बाहेर कुठे गेली तर अजून काळी होशील, म्हणून ती पावडर आणलंय.
काळे काळे म्हणायला नका किर.
काळी काळी म्हणला मग
तुझ आहेत काळा मी नाही.
हा काळे रेणू काय की.
बघ कशी दाखव रेणू काय काय ती.
हा मग रेणू काय की माझी.
मग बरं तर करून ठेव.
बरं मला बघू दे की आता हात सगळं.
लय, बघू दे, बघू दे की का त्याला,
तो बघ मला बघू दे ना गेली आहे का बघ मी तुला मागून.
मग कशाला मला दिली जाते? मला आधी द्यायच्या तू घ्यायचं ना.
अगं तुझंच आहे, मला बघू दे फक्त एकदा.
नाही मी बघितलं बघितलंच की मी काढताना. काय बघायचं अजून?
काय बघितलं
त्याला हातात घेऊ दे ना.
नका अजून तिकडं गोर होईल पुन्हा.
बघ आहे का बघ.
तूच म्हणला तू काळा आहे म्हणून.
म्हणजे तुला गोर व्हायचं का फक्त? तुला होतं का फक्त गोर? मी लावणार ना, मला फक्त बघू दे हातामध्ये कसं आहे ते.
बरोबर
दे, उघडून दे, उघडून बघू दे का हातामध्ये.
बघितलं का? झाला का खुश? मग काढायच्या आधीच बघा येत नव्हतं होय. डबल ठेवायचं आणि काढायचं.
ड्रेनवर तर आहे की राव.
हम्म. मार मार, वास पण छान येते, तू मार.
मग मला नग, मला नग, तूच लाव.
छान आहे.
डबल म्हण thank you म्हणे एकदा, Thank you म्हणे एकदा मला नीट प्रेमानं.
पाऊस आहे बाबा. Thank you, thank you भैया.
हा.
बस.